लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मजबूत विरोधी पक्ष आवश्यक आहे, असं मत राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी व्यक्त केलंय. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर पोस्टही केली आहे. आपण पाहतोय, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मजबूत विरोधी पक्ष आवश्यक आहे, असं मत राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी व्यक्त केलेलं आहे. तर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मजबूत विरोधी पक्ष आवश्यक आहे. सरकारवर नियंत्रण ठेवणारा घटक म्हणजे विरोधी पक्ष, असं Amol Mitkari यांनी म्हटलंय. केवळ सत्ताधारी नव्हे तर मतभिन्नता असलेले विचार लोकशाहीला बळ देतात. विरोधी पक्षाशिवाय संसद ही फक्त मोहर उमटवण्याची संस्था आहे. तर आपण पाहतोय, सत्ताधारी पक्षात असलेल्या अमोल मिटकरींनीच आता ट्विट करत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.